जय शिवराय मित्रांनो, मी वैभव सोवणकर पाटील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे की आता आपण सध्या आळंदी फाट्याच्या पुढे निघालो आहोत आणि एवढी ट्रॉफिक जाम झालेली आहे. तर माझी कॅमेरामॅनला विनंती आहे की तुम्ही ट्रॉफिक दाखवायला मागची गाडी. तर मित्रांनो, एवढी ट्रॉफिक जाम झालेली आहे आणि मित्रांनो, आता जर गणेश उत्सवाचा पिरियड आहे, आता मुंबई तर सर्व समधी जामच होणार. तर मित्रांनो, याच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की मुंबईमध्ये 4 ते 5 कोटी मराठा समाज येणार आहे आणि आझाद मैदान का असे 10 जरी आझाद मैदान आणले तरी मुंबईमध्ये मराठा हा थांबवू शकत नाही, कारण एवढी मोठी लाट मराठ्यांची आता मुंबईवर कोसळणार आहे. आणि खरं जर सांगायचं झालं मित्रांनो, हे जे हाके सदावर्ते जे बोलत होते जरांगे पाटलाविषयी, म्हणत होते आम्ही मुंबईला जरांगे पाटला येऊ देणार नाही, तर तुम्हाला एक छाती ठोकपणे माझं सांगणं आहे, तुम्ही फक्त मराठ्यांना मुंबईत येऊन अडवा. मराठ्यांची अशी तुफान लाट येत आहे. तर मागं बघा, मागं तुम्हाला अजून मराठे दिसणार आहे. तर मित्रांनो, खरं जर सांगायचं झालं, आता मराठे हे कधीच आरक्षणाकरता आता लढणार नाहीत, कारण आता याच्यावरून आपल्या समजून जाणार आहे की आता मराठ्यांना आरक्षण भेटणारच. या फडणवीस काय फडणवीसला द्यावंच लागणार मराठ्यांना आरक्षण. आणि खरं जर सांगायचं तर मित्रांनो, आम्ही कालच्या मुक्कामाच्या ठिकाणी होतो. त्या मुक्कामाच्या ठिकाणी मित्रांनो, नाही नाही जरी म्हणलं तर 8 ते 9 हजार गाड्या आमच्या समोरून गेल्या, तेव्हा मनोज जरांगे पाटील पुढे निघाले होते. आणि मनोज जरांगे पाटील हे शिवनेरीचं दर्शन घेऊन याच रूटला लागणार आहे आणि आपल्याला शिवनेरीचं दर्शन घेता आलं नाही, कारण शिवनेरीवर खूप मोठी गर्दी आहे, त्यामुळे आपण याच रूटने निघालो. पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. जय शिवराय.